फाउंडेशनचे Dr. S.V. Ranade. आज मी इथं पुण्यामध्ये डॉल्फिन लॅब्समध्ये आलेलो आहे. इथं प्राध्यापक चित्तरंजन महाजन हे गेली अनेक वर्ष इथं डॉल्फिन लॅब चालवत आहेत. इलेक्ट्रॉनिक सर्किट्स अँड रोबोटिक्स यांनी याच्यामध्ये बरेच रिसर्च केलेला आहे आणि अनेक कॉलेजची मुलंसुद्धा इथं अप्रेंटिसशिप करण्यासाठी येतात, प्रोजेक्ट करण्यासाठी येतात. आमची एक कल्पना अशी आहे की ज्ञानदीपतर्फे आम्ही रोबोटिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स या विषयाचं ज्ञान मराठीतून सर्व शाळांमध्ये देणार आहे. तर त्यासाठी काही रोबोट्स यांच्याकडून विकत घेऊन तसेच त्यांचे काही सर्किट्स घेऊन ते प्रत्येक शाळेमध्ये वितरित करायचे आणि तिथं त्या तिथल्या शिक्षकांना ते शिकवायचं की ते शिक्षक कायम तिथल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवू शकतील. अशा पद्धतीनं केवळ एका जागी न करता प्रत्येक शाळेमध्ये ते शिकवण्याचं केंद्र निर्माण व्हावं अशी आमची कल्पना आहे. तर आज मी इथं आलेलो आहे, तर मी प्राध्यापक चित्तरंजन महाजना विनंती करतो की त्यांनी त्यांचा टोटल प्रवास, म्हणजे पहिल्यापासून तुमचं शिक्षण कुठं झालं, काय केलं आणि त्यानंतर ही कल्पना कशी सुचली, आजपर्यंतचा प्रवास, तिची माहिती द्यावी.
धन्यवाद सर. मला खरंच सरांनी इथं आलोय, माझी इथं भेट दिली आणि मला माझा प्रवास सांगायला सांगितला, त्याबद्दल मी त्याचा खरंच आभारी आहे. तसा हा प्रवास खूप मनोरंजकही आहे, खूप इंटरेस्टिंग आहे वगैरे. माझं नाव चित्तरंजन महाजन. मी तसा सांगली जिल्ह्यातील आष्ट्याजवळ एक ढवळी नावाचं गाव आहे, तिथलं आहे. माझं डिप्लोमा KVP polytechnic Satara इथून झालेलं आहे आणि माझी डिग्री आहे KIT college of इंजिनिअरिंगमधून झाली. त्याच्यानंतर माझी मास्टर्स आहे हे सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून झालेलं आहे आणि सध्या PhD माझी सबमिट झालेली आहे. तर झालं असं की BE नंतर मी इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो आणि चुकून मी टीचिंग फील्डमध्ये आलो आणि त्यावेळी मी सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जॉईन केलं होतं. Sorry, Sinhagad academy of engineering Kondhwa इथं मी जॉईन झालो होतो आणि तिथं मुलांना, विद्यार्थ्यांना शिकवत होतो. त्यावेळी मला असं जाणवलं की सध्या जे मुलांना आपण शिकवतो आणि जे प्रॅक्टिकल इंडस्ट्रीमध्ये जे चाललंय ह्याच्यामध्ये खूपच मोठा गॅप आहे. मग ह्या गोष्टी मी त्यांच्याशी बोलायला वगैरे सुरुवात केली. पण आपल्या इंजिनिअरिंग एज्युकेशनमध्ये कसं आहे की सगळं जे काय ते सिलेबसनुसार चालतं आणि त्याच्यामध्ये थोडाही बदल वगैरे करणं एवढं म्हणजे शक्य नाही, कारण आजकाल मुलांच्या मार्कांनाही जास्त महत्व आलेलं आहे.
हो हो
मग हे करत असताना म्हणजे मला थोडासा त्रास झाला. मग काय करायचं? मग माझ्याकडे काही मुलं वगैरे यायची. मग ते म्हणायची की तसं मी इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे प्रॅक्टिकल नॉलेज जर चांगलं असल्यामुळे ते मला विचारायचे, सर आपण काहीतरी करूया का, असं करूया का, तसं करूया का? मग हे त्यांना मी सुरुवातीला मग त्यांना गायडन्स वगैरे करायला लागलो वगैरे. मग काही मुलं वगैरे माझ्या भोवती म्हणजे येऊन बसायची. मग काहीतरी करायचं म्हणून आपण काय केलं की हळूहळू आपण छोटेसे प्रॉडक्ट तयार करायला सुरुवात केली.
आणि ते प्रॉडक्ट करत असताना सुरुवातीला आम्हाला एक प्रश्न आला की हे विकायचं कसं काय, त्याला काहीतरी ब्रँड पाहिजे. मग सहज बोलता बोलता मग असा विषय निघाला की सर आपण एक काम करूया, एक चांगलं नाव शोधून काढूया. मग प्रत्येकजण विचार करायचा की सर मी आपण इगल करू, आपण शार्क करू वगैरे, कारण ते मुलंच असायची ना. मग तसं ते अग्रेसिव्ह नाव वगैरे असायचे. मग हे करत असताना मग मी एक विचार केला की आपण असं करू की ज्ञानाच्या सागरामध्ये म्हणजे समुद्रामध्ये कसा डॉल्फिन असतो आणि समुद्रातला म्हणजे सर्वात इंटेलिजंट प्राणी तोच आहे, तसं मी विचार केला की ज्ञानाच्या सागरात विहरणारा असा डॉल्फिन नावाचा आपण ब्रँड तयार करू. म्हणजे हा सगळ्यांना मदत करेल, हा कोणाला जास्त त्रास देणार नाही, म्हणजे कोणाच्या आध्यात मदत नसेल आणि मस्त की एन्जॉय करत राहील. मग ह्यासाठी मी डॉल्फिन हे नाव घेतलं. आणि दुसरं म्हणजे लॅब्स, ह्याच्या मागे एक उद्देश होता की powerlabs.org नावाची एक वेबसाईट आहे, तिथं पॉवर लॅब नावाची US मध्ये कंपनी आहे आणि त्यातला सॅम म्हणून सॅम बॅरो हा जो आहे हा माझा कायमच म्हणजे इन्स्पिरेशनचा विषय आहे, कारण तो खूप हाय व्होल्टेजवर वगैरे काम करतो. म्हणजे हॉलिवूडमध्ये कित्येक पिक्चरमध्ये जे वीज कडकडणारे वगैरे जे सीन वगैरे असतात त्याचे इफेक्ट वगैरे तो द्यायचा. आणि त्याच्या पॉवर लॅब म्हणजे त्याच्यामध्ये केमिकल्स आहेत, इलेक्ट्रोमॅग्नेटिक आहेत, म्हणजे अशा मोठ्या मोठ्या लॅब्स त्याने केले. माझी संकल्पना अशी होती की मी बऱ्याच वेगवेगळ्या लॅब तयार करेन, जिथे इलेक्ट्रॉनिकच्या असतील, मेकॅनिकलच्या असतील, इलेक्ट्रोमेकॅनिकल, रोबोटिकच्या. मग अशी संकल्पना माझ्या डोक्यात ठेवली होती आणि म्हणून मी माझ्या याचं नाव दिलं पॉवर लॅब, सॉरी माझ्या याचं नाव दिलं डॉल्फिन लॅब्स. मग हळूहळू मग मुलं जोडत गेली वगैरे. मग हे करत असताना मी विचार केला की ह्यांना प्रॅक्टिकल होण्यासाठी मी वेगळी ट्रेनिंग तयार केली. मी कॉलेजची किट्स केली, ते कॉलेजला सेल करायला लागलो. त्याच्यानंतर मग वेगळी ट्रेनिंग किट्स केली, ती कॉलेजला वगैरे विकली. त्याच्यानंतर मुलांना हँड्स ऑन मिळालं पाहिजे ह्यासाठी काय करता येईल म्हणून मी त्यांच्यासाठी खास वेगळी किट्स वगैरे तयार केली. आणि हे करत असताना मला लक्षात आलं की ह्या ज्ञानाची गरज खरं म्हणजे लहानपणापासून सुरुवात झाली पाहिजे. मग त्यावेळी आम्ही एक मिशन घेतलं, ठीक आहे, कारण आम्हाला एक कळलं होतं जर मातृभाषेत हे तंत्रज्ञान लहान वयातच मुलांना दिलं तर त्यांची जिज्ञासा वाढू लागेल, ते संशोधन करतील, संशोधन केले तर त्याच्यावर उद्योग उभा राहतील, उद्योग उभा राहिले तर लोकांना नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल, रोजगार मिळाल्यामुळे त्यांची बेकारी कमी होईल, बेकारी कमी झाल्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल वगैरे. आणि अशा वेळीच तुमच्या देशा म्हणजे त्यांच्या हृदयामध्ये राष्ट्राभिमान तयार होईल. कारण विचार करा, जर तुमच्या आसपास बेशिस्तपणा आहे, नोकऱ्या नाहीत, असेच बेकार वगैरे लोक आहेत, ते त्यांच्यामध्ये कसा काय राष्ट्राभिमान तयार होईल? म्हणजे एक असं एक मोठं व्हिजन आम्ही घेतलं आणि मग विचार केला की लहान मुलांनाच शिकवायचं. मग आम्ही 2014-15 पासून म्हणजे हे अशी किट्स तयार केली वेगवेगळी आणि मुलांना ट्रेनिंग वगैरे द्यायला लागलो. आज डॉल्फिनमध्ये सगळ्यात लहान विद्यार्थी म्हणजे तिसरी पासून ते सगळ्यात वयोवृद्ध म्हणजे वयस्कर म्हणजे माझ्याकडे 82 वर्षाचे एक म्हेत्रे साहेब होते, ते खास मुंबईहून माझ्या ट्रेनिंग घ्यायला यायचे. म्हणजे आता आमचा एवढी मोठी बँडविड्थ आहे आणि सगळ्या ब्रँचमध्ये फिरणारी आमची एकमेव ब्रँच आहे, म्हणजे डॉल्फिन लॅब आहे. म्हणजे आम्ही इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, पार मरीन इंजिनिअरिंग, शिपिंग, एअरोनॉटिकल सगळ्या ब्रँचमध्ये आम्ही ट्रेनिंग देत असतो.
तुम्ही कॉलेजमध्ये पण सर्व्हिस करत होता का?
हो, कॉलेजमध्ये पण करत होतो मी.
हां, ते केव्हा करत होता?
ते 2018 पर्यंत करत होतो.
हां.
2007 पासून एक वर्ष मी मोजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये केलं वाघोलीला, Parvati Genba Moje college of engineering.
हो. हो. हो.
आणि त्याच्यानंतर जवळजवळ 10 वर्षे मी Sinhagad academy of engineering Kondhwa इथं काम केलं वगैरे.
अच्छा, तिथं काम. अच्छा. तर ते शियेकर वगैरे असतील त्यावेळेला प्रिन्सिपल वगैरे, भट, MG भट वगैरे का नाही?
नाही, त्यावेळेस नाही, आमच्या वेळी खरात सर होते.
होय. अच्छा. हां, हां, हां.
हा, खरात सर होते.
हां.
खरात सर होते. हा.
तर आता हे जे तुम्ही करताय, हे डॉल्फिन लॅब तुम्ही स्वतः रजिस्टर केलेली आहे आणि ह्याच्या पुढचा तुमचा प्लॅन काय आहे?
हा हा.
तुमचा एक 100 दिवसाचा प्रोग्राम म्हणून काहीतरी म्हणलात तुम्ही, ते काय आहे?
हो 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 हो. आता हे 100 दिवसाचं म्हणजे तसं जास्त मला हे कोण सांगता येणार नाही, पण आम्ही एक गेल्या महिन्यापासून म्हणजे 1 एप्रिल पासून ते 15 ऑगस्ट पर्यंत आम्ही 100 दिवसाचा एक प्लॅनिंग तयार केलंय. आणि ह्या प्लॅनिंगमध्ये आम्ही वेगवेगळे एवढे प्रोजेक्ट्स वगैरे तयार करवले, एवढ्या गोष्टी तयार करवल्या ज्याचा उपयोग 15 ऑगस्ट नंतर आम्ही हे सगळे नॉलेज आहे सगळीकडे स्प्रेड करायला सुरुवात करणार आहे. कारण झालंय असं की इतकी वर्ष गेली कित्येक वर्ष म्हणजे आम्ही फक्त काय झालंय की IT इंडस्ट्रीसाठी फक्त आम्ही गुलामच तयार करत बसलोय.
हो.
आणि हळूहळू काय झालंय की आपल्याकडे तंत्रज्ञान तयार व्हायला लागलं.
हो, हो.
आज सरकारने गव्हर्नमेंटने एवढ्या चांगल्या स्कीम तयार केल्यात, पण ते राबवायला आपल्याकडे माणसं नाहीत.
हो.
म्हणजे एवढे स्टार्टअप आहे, मेक इन इंडिया वगैरे सगळं आहे.
हो, हो, हो.
कारण झालं काय की सगळे आपल्याकडची जी पिढीच्या पिढी तयार झाली आहे ही सगळी नोकर म्हणून झालेली आहे.
हो, हो. हो, हो, तेच स्वतःहून काय?
ठीक आहे, आपल्याकडे काय डेव्हलप होतच नाही.
हां. बरोबर.
आणि ह्याच्यामुळे काय आहे की आता याच्यामध्ये येणारा काळ थोडासा खडतरच आहे.
हो.
कारण का की टेक्नॉलॉजी तुमच्याकडे नाही.
बरोबर आहे.
आज चायना वगैरे किंवा अमेरिकाचं वॉर चाललंय तर आपली अवस्था खराब झालेली आहे.
हो, हो.
म्हणजे आपल्याला कळण झालं की ह्याच्यामध्ये आपलं काय आहे.
हां, हां.
आणि आपल्याकडे काय झालं की मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आता हळूहळू बंद होत चालली आहे सगळीकडे.
बरोबर.
तर आता काय आहे की ह्यासाठी आपण लहान वयापासूनच मुलांना आतापासून तयारी केली पाहिजे. आता काय झालं सर की सगळे अटल टिंकरिंग लॅब वगैरे सगळं झालेलं आहे, पण प्रॉब्लेम एक आहे की ते शिकवायला शिक्षक नाहीत. आणि तिथं जे सध्या शिक्षक शिकवतात आता त्याच्यामध्ये कसं आहे की ते सायन्स आणि मॅथचे आहेत, त्यांच्या गळ्यात ते मारलेलं आहे.
हो, हो.
मग प्रॉब्लेम काय की जे इंजिनिअरिंग केलेल्या विद्यार्थ्यांना जमत नाही ते 10 ते 15 दिवसामध्ये ते ट्रेनिंग कसं काय घेणार?
बरोबर आहे.
मग याच्यावर पर्याय काय, तर आम्ही एक शॉर्ट प्रोग्राम्स वगैरे तयार करायला लागलोय की जेणेकरून तुम्हाला तुमची ब्रँच कुठलीही असू दे, तुम्हाला ते व्यवस्थितरित्या सिस्टमॅटिक वेने तुम्ही शिकणार.
हां. हो, हो. हां.
आणि यासाठी काय केलं की आपण किट पण वेगवेगळ्या प्रकारे तयार केलं, एक स्ट्रक्चर तयार केलेलं आहे.
अच्छा.
आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे सगळ्यात लहान तिसरीचा, आता थोड्या वेळापूर्वी आला असता तर तुम्हाला इथे 5वी 6वीची मुलं समर कॅम्पसाठी आले होते, ती तुम्हाला दिसली असती. तर आमचं कसं आहे की 5वी 6वीच्या मुलांना पण आम्ही शिकवू शकतो.
तर आपल्याला ते टिंकरिंग लॅबच्या वगैरे शिक्षकांना वगैरे शिकवणं अवघड नाही. मग आपण शिक्षकासाठी वगैरे प्रोग्राम्स वगैरे तयार करायला लागलोय.
मला आता काय, मला तुमची आयडिया आवडली आणि माझी तशीच इच्छा आहे की इलेक्ट्रॉनिक्स, रोबोटिक्स तर आहेच, पण सर्व विषयाच्या शिक्षकांना याची गरज आहे.
हो हो.
हे लोकांना माहिती नाही.
हो हो.
फक्त कॉम्प्युटर लोकांनाच करायचं असं नाही आहे.
हो हो.
आता प्रत्येक ठिकाणी तो एक मार्ग झाला आहे. रोबोटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स सर्किट्स आणि AI हे माहिती पाहिजे.
हं, हं. हो हो.
तर माझं अशी विनंती आहे की आपण ज्ञानदीप फाउंडेशन आणि तुमचं असं आपण जॉईंटली काही प्रोजेक्ट घेऊया आणि त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करूया. तुमच्याही रिसर्चला मदत करू आणि आमच्याही ह्याला तुम्ही मदत करा. या पद्धतीने आपण जाऊया. आणि माझी कल्पना अशी आहे की शाळेतल्या शिक्षकाला आपण जर एनेबल केलं, एखाद्या शिक्षकाला प्रत्येक शाळेमध्ये एक ज्ञानदीप मंडळ केलं की तिथे एक शिक्षक तरी असा असेल की ज्याला हे प्राथमिक तरी माहिती आहे, तो आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहील आणि आपण जाऊन तिथं शिकवायच्या ऐवजी त्या शिक्षकाला आपण डायरेक्ट ऑनलाईन शिकवू शकतो.
बरोबर आहे. हं, हं, हं. बरोबर आहे. हो हो. हो, शिकू शकतो.
आणि त्या शिक्षकांना आपण हे किट्स द्यायचे किंवा त्यांनी विकत घ्यायची आणि त्यानंतर त्यांनी तिथं शिकवायला सुरुवात करायची.
हं, हं.
असं जर केलं तर ते लवकर प्रसार होईल असं मला वाटतंय.
हो हो.
मी आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक मराठी वेबसाईट सुरू करतोय. त्या वेबसाईटमधून प्रत्येक शाळेशी फोकस करणार आहे आणि तिथपर्यंत आपण तसं मराठीतनं जावं अशी माझी कल्पना आहे. बरं झालं तुम्ही भेटला त्याच्याबद्दल.
नाही, छान संकल्पना आहे सर.
नमस्कार.
छान संकल्पना आहे आणि एकदम चांगली गोष्ट आहे. कारण कसं आहे की तंत्रज्ञान बदललेलं आहे, त्यामुळे आजकालच्या शिक्षकांना भले तो कुठल्याही विषयाचा असो, तो अगदी हिंदी मराठीचा जरी असला तरी त्याला सध्या तंत्रज्ञानाविषयी त्याला माहिती पाहिजे.
पाहिजे.
हे ज्ञान त्याच्यापर्यंत गेलं पाहिजे. एक छान काम तुम्ही करताय आणि आम्ही तुमच्या सोबत आहेच.
बरोबर.
आपण एकमेकाच्या अनुभवाचा विचार करू आणि आपण हे महाराष्ट्रभर सगळं हे कार्य प्रसार करू आणि याबद्दल तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा.
आणि कसं आहे, हे महाराष्ट्राचं झालं की प्रत्येक प्रांतामध्ये त्या त्या भाषेमध्ये आपण करायचं.
हं. हो हो.
आणि माझे सगळे नातेवाईक अमेरिकेत असल्यामुळे ते आपल्याला ग्लोबलही पुढे मागं करता येईल, त्यांचीही आपल्याला मदत होईल.
हो हो, चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
चला, आता तुमचे प्रॉडक्ट दाखवा. <laughs>